धुळ्याच्या किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर तथा उपाध्यक्ष पार्वती जोगी यांच्यासह एक तृतीयपंथी व नगरचे तीन तृतीयपंथी काश्मीरमध्ये अडकल्याची माहिती समोर आली आहे. स्वतः महामंडलेश्वरांनी व्हिडिओ पोस्ट करत याची माहिती दिली आहे. पहलगावपासून पन्नास किलोमीटर अंतरावर अडकले असून पूर्णपणे सुरक्षित असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. मात्र मूळ गावी परत जाण्यासाठी व्यवस्था होत नसल्याने महामंडलेश्वरांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यांनी घडलेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध देखील व्यक्त केला आहे. चार दिवसांपूर्वी कामानिमित्त महामंडलेश्वर पार्वती जोगी यांच्यासह साक्षी जोगी हे जम्मू काश्मीरमध्ये गेले होते. मात्र दहशतवादी हल्ला घडल्यानंतर गेल्या दोन दिवसांपासून पहलगावपासून पन्नास किलोमीटर अंतरावर अडकून पडल्याची माहिती समोर आली आहे. दोन दिवसांपासून मूळ गावी धुळ्याला जाण्यासाठी अनेक प्रयत्न केले, मात्र कुठलीच व्यवस्था होत नसल्याने त्यांनी नाराजी व्यक्त करत राज्य सरकारसह धुळे जिल्हा प्रशासनाकडे परतण्याची व्यवस्था करण्याची मागणी केली आहे.
जय श्री महाकाल, जय माता दी. मी बोलतीये महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी धुळ्याहून. मी काही कारणास्तव काश्मीरला आली होती. काल पहलगाम जो दहशतवादी हल्ला झाला आहे, त्या हल्ला खूप निंदनीय आहे. आम्ही इथं पाहिलंय की हिंदू लोकांना कोणीही चांगल्या याच्याने पाहत नाही. इथं धर्मवेडे लोक राहतात आणि जे काही झालंय तिथून मी पन्नास किलोमीटरच्या अंतरावर होती आणि धर्म विचारून गोळी मारण्यात आली आहे. जात नाही विचारली ना राज्य विचारलं, फक्त तुम्ही मुस्लिम आहात का म्हणून पर्यटकांवर जो हल्ला झाला आहे या हल्ल्याचा मी निषेध करतीये. आम्ही इथं फसलेलो आहोत, कुठली मदत नाहीये, तिकीट होत नाहीये, पण आम्ही सुरक्षित आहे. पण मी जनतेला ही विनंती करते की आपणही सावध राहिलं पाहिजे. आपण जे सेक्युलरिझम करतो की हिंदू मुस्लिम भाई भाई, पण इथं आम्ही स्वतः आजमावलंय. आम्ही सहा किन्नर इथं अटकलेलो आहे, पण इथं कोणी कोणाचं भाई नाही आहे. हे सगळं जातीपातीचं राजकारण आहे आणि धर्मवेडे लोक आहात. कोणी काश्मीरला इथून पुढे येईल तर विचार करून यायचा. आपली सुरक्षा, आपली काळजी आपल्याला स्वतःलाच घ्यावा लागते. आम्ही पण इथं फसलेलो आहोत, पण आम्ही सुरक्षित हो. पण इथलं जे वातावरण आहे, जे मी पाहिलंय, हे धर्मवेडे आहे.
आपल्या महाराष्ट्रात, आपल्या देशात सेक्युलरिझमचं खूप चाललेलं असतं की आपण सगळे एक आहे, पण हे कोणी नाही आहे. हे फक्त धर्माचे वेडे आहे. मी आपल्या हिंदू बांधवांना सांग सांगतीये की आपण एक जर आता नाही झालो तर एक नाही झालो तर आपलं पतन निश्चित आहे आणि बटेंगे तर आपण कटेंगे. याच्याकरता मी म्हणते की आपण सगळे हिंदू एक व्हायला पाहिजे, सनातनी एक व्हायला पाहिजे आणि जे मुस्लिम लोकांवर आपण निषेध घातला पाहिजे, त्यांच्याकडून काही फळ फ्रूट काही खरेदी केली नाही पाहिजे. आपणही आपल्या धर्माच्या लोकांकडूनच फळ फ्रूट किराणा खरेदी केला पाहिजे. आज जे आमच्यावर इथं बित्ती आहे, आम्ही डोळ्यांनी पाहून सगळं बघतोय. तर माझी एकच इच्छा आहे तमाम हिंदू लोकांना, धुळ्याच्या जनतेला की आता तरी डोळे उघडा, एक व्हा आणि सगळे एक राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.